श्री स्वामी समर्थ. आजचे राशी भविष्य अकरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. नमस्कार मित्रांनो, अमृतवाणी या चॅनेलवर तुमचे स्वागत आहे. आज कोणत्या राशीला मिळणार नशिबाचा अनपेक्षित आशीर्वाद? कोणत्या राशीला आर्थिक लाभ मिळणार? कोणाच्या जीवनात नवीन प्रेमाची चाहूल लागणार? आजचा दिवस आनंदाचा ठरणार की आव्हानांचा? ग्रहांची हालचाल तुमच्या निर्णयांवर आणि भावनांवर कसा परिणाम करणार? कोणाला घ्यावी लागणार नवी जबाबदारी? चला तर मग सविस्तर जाणून घेऊ आजचे राशी भविष्य. व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करतील. मेष, समाधानकारक घटना घडतील. आर्थिक बाजू सुधारेल. योग्य ताळमेळ साधणे गरजेचे आहे. व्यावहारिक निर्णय घ्यावे लागतील. अनोळखी व्यक्तींचा त्रास करून घेऊ नका. आनंदाने हुरळून जाऊ नका. व्यापारात अपेक्षित लाभ मिळेल. चांगली संगत ठेवावी. कामाच्या ठिकाणी होणारे बदल लक्षात घ्या. कौटुंबिक वातावरणात रमून जाल. वृषभ, हतबल होण्याची आवश्यकता नाही. तणाव कमी करण्याचा प्रयत्न करावा लागेल. धार्मिक ग्रंथ वाचन चालू करावे. व्यावसायिक गणित जुळेल. हातात काही नवीन कामे पडतील. मनाची चंचलता दूर सारावी. निर्णय चांगले संकेत देतील. जोडीदारासोबत चांगली चर्चा होईल. कामात काहीसा उत्साह जाणवेल. मिथुन, एकमेकातील एकोपा वाढेल. घरगुती कामावर भर द्याल. आवडते छंद जोपासावेत. ध्येय गाठण्यासाठी प्रयत्न करत राहावे. वरिष्ठांचे कामात सहकार्य मिळेल. खाण्यापिण्याची सवय बदलावी लागेल. नकारात्मक विचार टाळावेत. अधिक उत्साहाने कामे हाताळाल. समोरील कामे प्राधान्याने करावी. कौटुंबिक जबाबदारी वाढेल. कर्क, कामात स्थिरता ठेवावी. घरगुती कामात अधिक वेळ जाईल. कामाची पोचपावती मिळू शकते. विचारातील कर्मठपणा बाजूला सारावा लागेल. चिकाटी सोडून चालणार नाही. कोणाचीही नाराजी पत्करू नका. विरोधक नरम पडतील. इतरांना दोष देण्यापेक्षा स्वतः प्रयत्नशील राहावे. मुलांच्या वागण्याची चिंता वाटेल. सिंह, महत्त्वाचे प्रश्न मार्गी लावाल. मनातील काळजी दूर सारावी. वाहन सौख्य लाभेल. कामाच्या ठिकाणी कौतुक केले जाईल. तुमच्या मदतीची जाणीव ठेवली जाईल. जुन्या निर्णयांवर पुनर्विचार करावा लागेल. महत्त्वाचे कागद जपून ठेवावेत. कमी वेळेत कामे पार पडतील. सरकारी कामे पूर्ण होतील. कामातील ध्येय गाठण्याचा प्रयत्न कराल.
कन्या, मन प्रसन्न राहील. काही कामे त्वरेने आवरती घ्यावीत. हाती घेतलेल्या कामावर लक्ष द्यावे. कामाच्या स्वरूपात बदल करण्याचा प्रयत्न कराल. घरातील ज्येष्ठांची काळजी घ्यावी. उगाच चिडचिड करू नका. नियोजनात फारसा बदल करू नका. पोटाची तक्रार जाणवेल. चांगल्या संगतीचा लाभ घ्यावा. ज्ञानात भर पडेल. तूळ, उत्तम व्यावसायिक लाभ होईल. नोकरदारांची समस्या मिटेल. प्रयोगशील राहावे लागेल. करिअरसंबंधी निर्णय सारासार विचारातून घ्यावेत. मनातील निराशा दाटून येऊ शकते. घराबाहेर वावरताना काळजी घ्यावी. सन्मानात वाढ होऊ शकते. कामाचा विस्तार वाढवावा. घरातील वातावरण शांततामय ठेवा. कोणत्याही प्रकारच्या वादात अडकू नका. वृश्चिक, बोलताना तोल जाणार नाही याची काळजी घ्या. प्रिय व्यक्तीला भेटता येईल. जुन्या धार्मिक कथांचे श्रवण कराल. प्रेमसंबंध अधिक दृढ करावेत. भावंडांशी संवाद साधावा. कामाचा जोम वाढेल. घरातील ज्येष्ठांच्या तब्येतीकडे लक्ष केंद्रित करावे. मुलांबरोबर खेळ खेळावेत. धार्मिक गोष्टीत मन रमवावे. अतिविचार करू नका. धनु, आरोग्याकडे दुर्लक्ष करू नका. मुलांबरोबर संवाद साधावा. कौटुंबिक गोष्टी सबुरीने घ्याव्यात. गरज नसेल तर प्रवास टाळावा. आत्मविश्वास कमी पडू देऊ नका. हातून चांगली कामे होतील. खाण्यावर नियंत्रण ठेवावे. नियोजनाने कामे सुलभ होतील. कौटुंबिक वातावरण सुधारेल. जोडीदाराचे मत मान्य करावे लागेल. योग्य कृतीतून ताण हलका होईल. मकर, एकतर्फी वाद वाढवू नका. सर्वांशी गोड बोलण्याचा प्रयत्न कराल. वरिष्ठांची नाराजी सहन करावी लागेल. सामुदायिक बाबींमध्ये फार लक्ष घालू नका. कामाचे योग्य नियोजन व नियंत्रण हवे. नवीन संधीकडे लक्ष ठेवावे. ताण व त्रस्तता घालवावी. दूरदृष्टीतून सकारात्मकता साधावी. कलेचा आस्वाद घ्याल. जुनी देणी फेडता येतील. कुंभ, जोडीदाराशी सामंजस्याने वागावे. कमिशनच्या कामातून चांगली कमाई करता येईल. तुमच्या कर्तृत्वाला चांगला वाव मिळेल. वरिष्ठांची कौतुकाची थाप पाठीवर पडेल. आपल्यामुळे कोणी दुखावले जाणार नाही याची काळजी घ्यावी. कामाची नवीन जबाबदारी अंगावर पडेल. महत्त्वाचे निर्णय गांभीर्याने घ्यावेत. घरातील बरीच कामे मार्गी लागतील. मीन, काही गोष्टींची गुप्तता पाळावी. ज्येष्ठ व्यक्तींची मदत घ्यावी. कार्यक्षेत्रात परिवर्तन घडून येईल. घरातील जबाबदारी पेलताना दमणूक होईल. क्षुल्लक अपेक्षाभंगाने खचून जाऊ नका. तुमच्या शब्दाला चांगला मान मिळेल. आपल्या मतावर ठाम राहावे. दिवस आनंदात जाईल. नवीन कार्याला चालना मिळेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.